मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए।
नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. मी डॉक्टर Ravindra Jawake. माझा माझा जो कॉल करण्याचा वेळ आहे तो दुपारी तीन ते पाच, तीन ते सहा आहे. आता त्याला आम्ही सुधारित वेळ केली आहे, दुपारी तीन ते सहा किंवा रात्री नऊ ते अकरा यावेळेतच कॉल करा. आणि कोटमे सर आहेत, त्यांना तुम्ही दुपारी बारा ते रात्री नऊ यावेळेत कधीही फोन करू शकता. नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. आज मी वैजापूर या ठिकाणी आहे. गावाचं नाव काय आहे, कोणाचा प्लॉट कोणाचा प्लॉट आहे, किती अंतरावर लागवड केली आहे, कधीची लागवड आहे, सध्याची त्यांच्या प्लॉटची अवस्था काय आहे, हे सगळ्या गोष्टी आपल्याला माझ्या बाजूला उभे असलेले दत्तू मित्र आहेत माझे, हे सांगतील तुम्हाला.
बल्लारी सागर.
यांचं मी स्टेटससुद्धा टाकलं होतं की यांच्या प्लॉटला आज येतोय आणि काही अनकंट्रोल कारणामुळे मला खूप उशीर झाला आहे. अक्षरशः अंधार पडला मी इथं आलो तेव्हा. आणि आता अंधारामध्ये आम्ही हा प्लॉट पाहिला आहे, थोडी चर्चा केली आहे आणि आता परिचय घेऊन करून घेऊयात आपण दत्तू जगताप साहेबांचा आणि त्यांच्या प्लॉटबद्दलची माहिती करून घेऊयात. लागवडीचं अंतर पाहूयात, कधी लागवड केली ते पाहूयात, गावाचं नाव वगैरे पाहूयात, किती एकर लागवड आहे ते पाहूयात, बियाणं कोणाचे आहे ते पाहूयात, त्यांना काय मार्गदर्शन हवं आहे, त्यांचे प्रश्न काय आहेत हे पण पाहूयात. आणि जसं मी त्यांच्या प्रश्नाचे उत्तर आता दिलेले आहेत, या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण थोडेसे त्यांच्या प्रश्नाचे उत्तर द्यायचा प्रयत्न करूयात माझ्या थोड्या लिमिटेड नॉलेजनुसार. चालेल? चला सर, सांगा तुमचा परिचय, थोडं जवळ घ्या सर.
नमस्कार, मी दत्तू आसाराम जगताप, बल्लारी सागर, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद. मी लागवड एक एकरामध्ये केली जवळपास. त्याचं अंतर बारा बाय सहा फूटवर घेतलं आहे. तर माझी लागवड
बारा बाय सहा प्लस वन अंतर आहे, कारण एका ठिकाणी दोन झाडं लावले, एक फुटाचं अंतर ठेवून.
हां हां सोबत दोन झाड लावले.
हां, राईट.
लागवड मी एकवीस जूनला केलेली आहे, एकवीस बावीस दोन दिवसापूर्वी. तर आज प्लॉट माझा पाच महिन्याचा आहे, पाच सहा पाच महिन्याचा. तर आता सध्या परिस्थिती अशी आहे की फुलगळ बरीचशी झाली आहे, काही फुलं सेटिंग अशी दिसू लागली आहे. पण सरांना मार फोन केला तर मी का फुलगळ बरीचशी वर आली, त्याच्यातून शेंगा निघायचा प्रमाण कमी आहे. तर सर बोलले तर फवारणी करा अशी जरा थोडा ताण द्या सर झाडायला. तर मग मी आज त्याला बोललो, तुम्ही एक दिवस विजिट द्या, तुम्ही प्रत्यक्ष डोळ्याने बघा आणि नेमकं काय होतं तुम्ही ते सांगा आम्हाला, पुढलं मार्गदर्शन करा. तर सर बोलले फवारणी घ्या, एक दहा बारा दिवसात ताण द्या आणि झिरो बावन्न चौतीस असेल तर द्या त्यांना सात किलो, असं काही बोलले सर. तर मग आता नेमकं आपण सर कोणाच विचार करू, विचारून घेऊ नेमकं करायचं काय तिथून पुढं.
बरं, एक एकरची लागवड आहे.
एक एकर लागवड आहे.
बारा बाय सहा प्लस वन हे अंतर आहे.
एक हां हां पाच महिन्याचं प्लॉट.
पाच महिन्याचा प्लॉट आहे. राईट. आणि आंतरपिकं कोणती घेतली तेही सांगा.
आंतरपीक मी पहिला जेव्हा लागवड केली तेव्हा मूग घेतला होता. मूग आपण जे शेतात मूग तो गेला दोन महिने, दोन अडीच महिन्यापूर्वी. नंतर आता सध्याला कोबी घातला आहे मी. आता एक हां आता सध्या एक दीड ते दीड महिन्यापर्यंत कोबी झाला आहे.
कोबी घातलाय. हां,
नंतर अजून का फुलावर बी घातला आहे त्याच्यात. असे दोन पीक घेतले, ते एक महिन्यात निघणार आहे.
कांदा सांगा,
कांदा आहे त्याच्यात, कांद्याचं रोप केलं आहे उन्हाळी.
सगळं सांगा.
उन्हाळ्याचं रोप केलं एक दोन दोन किलो टाकले त्याच्यामध्ये. सर बोलले त्याच्यामुळे सुद्धा ताण पाणी जात होत असेल तर ताण देऊन टाका आणि ते नेमकं रोप काढून घ्या दोन चार दिवसात, असे सर बोलले आम्हाला.
करावं लागणार सर, कारण काय असतं माहिती आहे का, आपण जेव्हा नवीन लागवड करतो शेवग्याची तेव्हा <coughs> मला सांगा, तुम्हाला शेवग्याचा अनुभव होता का, आहे का?
नाही, शेवगा अनुभव नाही, पहिल्यांदा लावलाय सर आपण.
पहिल्यांदाच लावला आहे.
हां,
आणि या पाच महिन्याच्या इवल्याशा झाडां रोपांमधून शेवग्याच्या पहिल्या अनुभवामध्ये त्यांनी तीन चार आंतरपिके घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तूर काय मूग काढला आहे तुम्ही अगोदर, फ्लॉवर लावले, पत्ताकोबी लावली, कांद्याची रोपही लावले, म्हणजे चार चार गोष्टी त्यांनी सोबत करायचा प्रयत्न, आंतरपिके घेण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
मूग घेतलाय.
चांगला आहे, ॲप्रिशिएटेड आहे. ॲप्रिशिएटेड याच्यामुळे आहे की झाडांची <clears throat> ज्या गोष्टी बेसिक असतात लागवडीनंतरच्या त्या त्यांनी फॉलो केलेल्या आहेत. त्याबद्दल त्यांना मी दहापैकी नऊ मार्क देईल. कारण झाडांच्या फांद्या ज्या आहेत झाडाच्या एक दोन फुटापासून खोडापासून बाहेर आलेल्या आहेत. म्हणजे यांनी कम जसं आपण शेणा छाटणी सांगतो, गुडघा, कंबर, छाती आणि डोकं याला शेणा छाटणी यांची वेळेवर झालेली आहे. एक गोष्ट. दुसरी गोष्ट काय, यांनी आंतरपिकं घेतले, आंतरपिकून त्यांना उत्पन्न भेटलेलं असेल किंवा आता भेटेलही, फ्लॉवर आणि पत्ताकोबी घेतले, कांदे लावले, आंतरपिकाचं उत्पन्न काय ना काय त्यांना मिळणार आहे. <clears throat> पण त्यांनी काय होतं, दोन सरीमध्ये बारा फुटाचं जे अंतर होतं त्याच्यात त्यांनी ह्या गोष्टी केलेल्या आहेत, आंतरपिकं लावलेली आहेत. या आंतरपिकामुळे काय होतं, आंतरपिकाला पाणी देणं गरजेचं आहे. जसं कांद्याची रोप आहेत त्याला पाणी देणं गरजेचंच आहे. फ्लॉवर आहे आणि पत्ताकोबी आता निघण्याच्या अवस्थेमध्ये आहेत, पंधरा वीस दिवस लागतील असं म्हणतायत ते.
हां, पंधरा
<clears throat> हां, पंधरा दिवस त्यांना त्या फ्लॉवरिंग आणि त्याला ते घड तयार होण्यासाठी, काय म्हणतात त्याला, गट्टा तयार होण्यासाठी त्याला पाणी देणं गरजेचं आहे.
खूप कट्टा
तर हे पाणी जेव्हा आपण त्या मधल्या सरीमध्ये देऊ, फ्लॉवरसाठी, पत्ताकोबीसाठी आणि कांद्यासाठी सुद्धा, तेव्हा या झाडाची मुळं, शेवग्याची मुळंसुद्धा ते ॲब्सॉर्ब करणार आहेत. तर पाण्याचा ताण, जरी मी त्यांना म्हणलो पाण्याचा ताण द्या, ताण द्या, आणि त्यांची इच्छा जरी असेल पाण्याचा ताण द्यायची, तरी ते पाण्याचा ताण झाडाला बसणार नाही.
नाही, आता कोबूला द्यावाच लागणार, त्याच्यामुळे ताण शक्य नाही.
त्यामुळं नाही, द्या द्या, मी काय म्हणतो आता तुम्ही द्या, तुम्ही दहा पंधरा दिवस म्हणताय ना पत्ताकोबी निघायला वेळ लागेल, तर तुम्ही ताण द्या, कारण आंतरपिकाचं उत्पन्न घ्या.
हां,
लावले आपण त्याला आणि ते तरुणाईत आले झाडं, गट्टा तयार होईल.
आता जवळ आलो ना.
करा करा पंधरा दिवस द्या पाणी त्या पत्ताकोबीला आणि फ्लॉवरला सुद्धा. पण कांद्याची रोपं तुम्ही आज उद्या काढणार आहात. हां, दोन दिवसात ते निघाले ना, मग तिथून आपल्याला झाडाला पाण्यात ताण देता येईल.
हां, दोन दिवसात ते निघणार आहे सर
त्या लाईनमध्ये, त्या सरींमध्ये, ज्या तीन चार तीन चार सरीमध्ये तुम्ही कांदे रोपं लावलेत तिथले कांदे काढून झाल्यानंतर तिथं ताण द्या, मग पाण्याचं ताण आपल्याला शेवगायला द्यायचं.
त्या लाईनला. हां, चालतं.
हां, झाडांची कंडिशन सांगतो तुम्हाला, झाडं हिरवीगार आहेत, मस्त आहेत, सुंदर आहेत.
पिवळे अजिबात नाही आहेत. फ्लॉवरिंग आहे, कळ्या आहेत, पण सेटिंग नाही आहे. तुरळक सेटिंग आहे, सुरुवात झालेली आहे. प्लॉट यांचा रस्त्याच्या बाजूला आहे. रस्त्यावरून जाणारे लोक म्हणत असतील की सर खूप सुंदर प्लॉट आहे, हिरवागार प्लॉट आहे, पण मला नाही आवडत हिरवागार प्लॉट या अवस्थे या महिन्यामध्ये जेव्हा आपण झाडांकडून काहीतरी अपेक्षित असतं, फुलं यावेत, शेंगा याव्यात, सेटिंग व्हावी, तेव्हा झाडाची पानं पिवळी पडायलाच पाहिजेत. झाडाची पानं पिवळी पडायला हवीत, पण सोबतच चांगली फ्लॉवरिंग असायला हवी, म्हणजे पिवळट पांढरट असा प्लॉट असायला हवा येतो <clears throat> आणि <clears throat> आपल्याला सेटिंग थोडीफार यायला हवी. आता जमीन कशी तुमची मला सांगा, मी पाहिली तरी पण सांगा मला.
मध्यम स्वरूपाची आहे सर तरी.
मध्यम स्वराची स्वरूपाची जमीन आहे, त्यामुळे यांना पाण्याचं नियोजन अजून काटेकोरपणे करावं लागणार आहे.
कृष्ण
बघा कोणाचा फोन आहे, उचलून घ्या वाटल्यास.
हां.
तर दत्ता भाऊंचं म्हणणं होतं, दत्तू भाऊंचं म्हणणं होतं की त्यांना शेड्यूल पाहिजे हवा आहे लिहून, पण मी म्हणलं शेड्यूल मी देत नाही आणि देऊ देऊ शकतो, द्यायला हरकत नाही. पूर्ण शेड्यूल तुम्हाला लागवडीपासून ते माल काढणीपर्यंत शेड्यूल मी लिहून देऊ शकतो, पण शेवग्यामध्ये schedule as it is follow केलेलं चालत नाही द्राक्ष बागांसारखं आणि डाळिंब बागांसारखं. कारण यात शेड्यूल द्यायला हरकत नाही, पण शेड्यूल देताना काय होतं की जर मी पाण्याचं ताण सांगितलं तुम्हाला पंधरा दिवस आणि समजा मध्यंतरी पाऊस पडला तर तो पंधरा दिवसाऐवजी महिनाभराचा पाण्याचं ताण देणं गरजेचं ठरतं.
महिना
त्यामुळे तुम्ही काय कराल, ब्लाइंडली सरांनी सांगितले पंधरा दिवस ताण द्यायचा आहे, दोनदा पाऊस येऊन गेला तरी तुम्ही पंधरा दिवसांनी पाणी देत नाही.
पाणी देऊच राहिले.
एक दिवस एक एक वर्ष एक महिना ठेवा तिथं. मध्यंतरी अचानकच बुरशीचा अटॅक होतो किंवा शेंग लाल होते किंवा फुलगळ जास्त प्रमाणात होते. त्या ठिकाणी जर त्या शेड्यूलमध्ये मी तुम्हाला त्या महिन्यामध्ये लिहिलेलं नसेल की प्लॅनोफिक्सची फवारणी करा, तर तुम्ही प्लॅनोफिक्सची फवारणी करणार नाही, कारण तुम्ही शेड्यूलमध्ये लिहिलेलंच नाही मी.
शेड्यूल द्यायलाच नाही तुम्ही, त्याच्यामुळे आम्ही करू शकत नाही.
हां, अचानक काय होतं, वातावरण बदलतं, शेंगा लाल होतात. शेंगा लाल व्हायचं मी त्या सांगितलेलं नसतं महिन्याभरात त्या, किंवा लिहून दिलं असेल तर तुम्हाला कळणार नाही की समजा मी लिहून दिलं की शेंगा लाल किंवा शेंगा लाल नसेल तर की कासुबी आणि सापावरची फवारणी करा, तुम्ही मला कासुबी शेंगा लाल नाही पडल्या तरी तुम्ही ते खर्च कराल. त्यामुळे शेड्यूल मी लिहून देत नाही.
गरज नसताना फवारणी करायची
हां, शेड्यूल मी लिहून देत नाही. फक्त मी काय करेल की यांना काय सांगितलं मी आता की तुम्ही मला दर चार दिवसाला फोन करायचा, दुपारी तीन ते सहामध्ये करा किंवा मग जेवण झाल्यावर रात्री नऊ ते अकरामध्ये फोन करा. दर चार दिवसाला, सोमवारी केला की परत गुरुवारी किंवा शुक्रवारी फोन करायचा, दुपारी तीन ते सहा, रात्री नऊ ते अकरा. त्याच्यानंतर काय करू आपण, त्या फोनवर काय करूयात, एक दहा पंधरा मिनिट डिस्कस करूयात. आता प्लॉट तुमचा मी डोळ्यांनी पाहिलेला आहे, त्यामुळं तुम्हाला जमीन कशी आहे, झाडाची खोडं कशी झालेली आहेत, फांद्याचा विस्तार कसा आहे, माझ्याकडचं वातावरण कसं आहे, झाडं किती अंतरावर लावलेली आहेत, हे सांगायची गरज नाही.
सांगत काम नाही त्या.
हा प्रश्न मिटला. आता तुमच्या प्लॉटचं चित्र मी माझ्या डोळ्यात कॅप्चर केलेलं आहे तुमच्या चेहऱ्यासहित. त्यामुळे मला तुम्ही जेव्हा फोन कराल तेव्हा लक्षात येईल की बाबा बारा बाय सहाचं अंतर, जमीन मध्यम स्वरूपाची आहे, पाच महिन्याचा प्लॉट आहे, हिरवागार प्लॉट आहे आणि <laughs> फ्लॉरिंग आहे, सेटिंग होत नाही आहे. हां, हे माझ्या लक्षात, हे चार पाच लिंक होतील माझ्या गोष्टी आणि मला लक्षात येईल की फोन आलेल्या स्क्रीनवर नाव पाहता तुमच्या लक्षात येईल, मला येऊन लक्षात येऊन जाईल. त्या चार दिवसाला फोन जेव्हा तुम्ही कराल ना मला, त्या ठिकाणी काय करू आपण, पुढच्या आठवड्याभराचं हे करूयात, शेड्यूल करूयात.
नियोजन शेड्यूल.
हां, आठ ते दहा दिवसाचं शेड्यूल आपण करूयात. की मी तुम्हाला विचारेल की पाणी दिलं आहे का, तुम्ही मला पाणी नाही दिलं, किती दिवस, आठ दिवसापासून पाणी दिलं नाही आहे. मी तुम्हाला सांगेल की पुढच्या आठ दिवस अजून पाणी देऊ नका.
हां,
<coughs> मी तुम्हाला विचारेल की फ्लॉरिंग होत आहे का, म्हणजे ड्रॉप होत आहे का, तुम्ही मला फ्लॉरिंग ड्रॉप होते. मग मी विचारेल की फ्लॉरिंग ड्रॉप होतो होता सेटिंग पण होत आहे का, तुम्ही मला होत आहे सेटिंग किंवा नाही होत सेटिंग. मग त्या ठिकाणी सेटिंग अजून जास्त प्रमाणात करण्यासाठी आणि फ्लॉरिंग ड्रॉप जे होतं आहे त्याचं प्रमाण कमी करण्यासाठी आपण त्या ते शेड्यूल बनवूया दहा दिवसाचं, है ना. शेंगा येतील, शेंगा लाल होत आहेत का, नाही लाल होत, त्याचं आपण शेड्यूल तयार करूयात. म्हणजे दर चार दिवसाला जेव्हा तुम्ही फोन कराल तेव्हा मी तुम्हाला दहा दिवसाचं शेड्यूल देईल आणि पुढच्या चार दिवसांनी जेव्हा फोन येईल तेव्हा आपण त्याचा फॉलोअप घेऊयात की तुम्ही फॉलो करताय का नाही करताय का, किंवा अधूनमधून एखादी अडचण येऊन जाते, अडच अचानक अचानक झाडं सुकायला चालू होतं.
दहा दिवसाचं शेड्यूल शेड्यूल द्या संपूर्ण. चालेल. हा वतनमध्ये समजा.
एका दुसऱ्या जसं तुम्ही दाखवलं मला, अचानकच झाडं असं पाने पिवळी पडतात आणि झाडं सुकून जातं पूर्ण, असे इश्यू होतात.
हम्म.
त्यामुळे आपण दर चार दिवसाला डिस्कस करत राहूयात. मध्यंतरी अध्यंतरी काही एखादी अडचण आली ना आणि किंवा एखादा प्रश्न असेल मनामध्ये की सर बूम फ्लॉवर भेटत नाही आहे, हे वापरू का, बिलकुल फोन करा.
हा, ते जे नाही भेटलं त्याच्याबरोबर.
हां, असं नाही की चार दिवसांनीच फोन करायचा, आधीमध्ये फोन करू शकतो, पण एक आपण आपलं शेड्यूल ठेवूयात फोनचं की चार दिवसांनी फोन केला की आपण दहा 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 दिवसाचं शेड्यूल फॉलो करूयात.
हम्म. हां, चार दिवसांनी नेमकं करा. हां
हे मी तुम्हाला का सांगतोय की मी तुमचा प्लॉट पाहिलेला आहे.
हां, चालतं.
आता मी दर प्लॉट व्हिजिटला जिथे जिथे जाईल तिथं आता आम्ही हे चालू करतोय की दर चार दिवसाला तुम्ही फोन करायचा आणि तिथून आपण दहा दिवसात टेंटेटिव्ह हे करायचं. आता मला सांगा व्हरायटी कोणती आहे?
ओडिसी प्लसची sir.
Odissi plus variety आहे. कोणाकडून घेतली?
कोटमे सराकडून.
कोटमे सरांकडून घेतली. कोटमे सर मार्गदर्शन करतायत, व्यवस्थित करतायत?
नितीन कोटमे सर. हा, कोटमे सर करताय ना, व्यवस्थित करताय.
कोटमे सर मार्गदर्शन व्यवस्थित करणारच आहेत, कारण मी आणि
नाही घेतलं त्यांनी बरेच वेळा फोन केला त्यांनी, बाकीचे व्हिडिओ फोन तर करतोच, पण समजा असं काही अडचणी आल्या त्यांना फोन तर केल्याशिवाय राहतच नाही.
राईट हां, तर कोटमे सर आणि आमचं जे हे चालू आहे यूट्यूब चॅनल चालू आहे, मार्गदर्शन चालू आहे, यांचा आमचा उद्देश खूप वेगळा आहे. त्यामुळे मार्गदर्शन होईल सर तुम्हाला. आणि तुम्ही ओडीसी प्लस जरी नसलं असतं बियाणं तरी तुम्हाला कोटमे सरांनी मार्गदर्शन केलं असतं किंवा मी मार्गदर्शन केलं असतं. बियाणं कोणाचे असू दे आम्ही मार्गदर्शन करतो, सर्वांना करतो. किंवा आम्ही पहिला प्रश्न हा विचारत नाही की बियाणं कोणाचे आहे, त्याच्यानंतर फोन कट करणे किंवा इतर गोष्टी आम्ही बोलत नाही, त्या विषयात मला जायचं पण नाही आहे.
कोणाचे आणले
बियाणं कोणाचे असू देत, भले तुम्हाला बरेच शेतकरी म्हणतात सर आमची चूक झाली, बियाणं आम्ही अशी अशी घेतलेले आहेत, ते लोकांनी आमचे फोन ब्लॉक केले आहेत, उचलत नाहीत, मार्गदर्शन करत नाहीत, तुम्ही मार्गदर्शन करा. आम्ही त्यांना काही प्रश्न विचारत नाही, आम्ही विचारतो काय अडचणी सांगा, जेवढं नॉलेज आमच्याकडे आहे तेवढं आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं कोटमे सर असू देत किंवा मी Ravindra Jawake असू देत, आम्हाला फोन करा. माझा वेळ दुपारी तीन ते सहा, रात्री नऊ ते अकरा. कोटमे सरांना तुम्ही दुपारी बारा ते रात्री नऊ वाजेपर्यंत कॉल करू शकता. कोटमे सर त्यांच्याकडे मल्टिपल काम आहेत, त्यांचे ते त्यांचे स्वतः सोलर बसवणं चालू आहे, कांद्याची शेती करतात, मका असतो, तूर असते, शेवगा असतो चार एकर त्यांच्याकडे. त्यामुळे ते जरासं शेतामध्ये जास्त इन्व्हॉल्व असतात. मी माझ्या जॉबमध्ये इन्व्हॉल्व असतो, त्यामुळे फोन उचलला जात नाही.
नाही, त्याला प्रत्येक फोन केला का ते म्हणते काम चालू आहे, तुम्ही दुपारून फोन करा. आता त्यांना टाईम दिलेच आहे.
दुपारून फोन करा. त्यांचं काय आहे, कोटमे सरांची गोष्ट सांगतो, ते दिवसभरात जरी फोन नाही उचलले, रात्री जेवण झाले होते कॉल बॅक करत बसतात, सर्वांना सर्वांना कॉल बॅक करतात.
नाही करते, फोन करते जरी नाही उचलला तर.
माझ्याकडून तेवढं कॉल बॅक होत नसेल कदाचित, पण मी पण चालू करेल कॉल बॅक करायला.
ठीक, अजून काय प्रश्न आहे सर? आता तर आता तुम्हाला सांगतो मी की कांदा काढा दोन दिवसात आणि पुढचे दहा दिवस पाणी द्यायचं नाही.
नाही बस आता. कांदा
आज एक डिसेंबर आहे, एक डिसेंबर दोन हजार चोवीस, दहा डिसेंबरपर्यंत शेवग्याला एक थेंबसुद्धा पाणी द्यायचं नाही.
दहा डिसेंबरला पाहिजे. तर पाणी देतं मग त्याच्यात खतं द्यायचं का?
हां, पाणी देताना त्याला झिरो बावन्न चौतीस द्या. अगोदर पाच किलो दिलं असेल, आता सात किलो द्या, आता सात किलो द्या, कारण तुमच्या झाडाची खोडं बऱ्यापैकी मॅच्युअर मोठी झालेली आहेत.
पाच किलो दिलं आधी, सात किलो द्या. मोठे आले ना.
<coughs> आणि दोन झाडं जे आहेत तुमचे एका फुटाच्या अंतरावर, हे दोन झाडं अशी खोडं मजबूत आहे दोघांची.
हा कुठं बरं मजबूत झाले.
हां, <coughs> त्यामुळे सात किलो पर एकर झिरो बावन्न चौतीस. आता चार दिवसापूर्वी त्यांनी मायक्रोन्यूट्रन दिलेलं आहे, त्यामुळे आता मायक्रोन द्यायची गरज नाही. आणि झिरो बावन्न चौतीस द्या. आणि आता वातावरण जे थंडीचं आहे त्याच्यामध्ये एखादं बुरशीनाशकाची फवारणी घ्या. आळी वाटत असेल तर इमामेक्टिन वगैरे घेऊ शकता.
बुरशी हे मिळत ना.
बुरशीनाशकामध्ये साप पावडर वापरा किंवा रोको वापरा.
चालतं.
अजून काय प्रश्न आहे सर? फोनवर हे मला यांनी बोलले होते आणि खूप दुःख त्यांचा आवाज वाटला होता मला, सर असं झालंय, सर तसं झालंय, पहिला बाहेर गेलाय, खूप नाराज आहे आणि मला तुम्ही मार्गदर्शन करा.
नाही नेमकं ते पहिले फुलं गळाला लागले म्हणजे आता बाहेर चालला आपल्या हातातून.
त्यातील दुःख आणि त्यांचा आर्जव जे होतं, आवर काय होतं, आर्जव जो होता की तो दुःख, हा आग्रह जो होता तो तो दुःख ऐकून मला वाटलं की या प्लॉटला जाऊयात.
आग्रह.
मी आज रात्री आलो या प्लॉटला, पण आलोय, पण नाही यांच्या जेवढं बोलण्यात दुःख होतं तेवढं अजिबात दुःख नाही आहे. मी जरी रात्री या ठिकाणी आलो थकलेलो असलो तरी मी आनंदी आहे, कारण प्लॉट चांगला आहे आणि प्लॉटमधून या चांगलं उत्पन्न देखील त्यांना मिळणार आहे, याची स्व शाश्वती मी देतो. ओडीसी प्लस आहे म्हणूनच नाही, यांनी स्वनियोजन चांगलं केले. माहिती नसताना स्वनियोजन चांगलं केलेलं आहे. मी खोटी स्तुती करत नाही, कारण ते यांची स्तुती करण्यात मला काही अर्थ नाही. मला झाडं झाडांनी सांगितलं सगळं, त्यांच्या फांद्याचा विकास पाहिला मी, झाडांचा डेरेदार आकार पाहिला आहे, फ्लॉरिंग स्टेज पाहिले आणि शेंडा छाटणी पाहिली. त्यांनी आता नुकतीच शेंडा छाटणी केली, चार पाच दिवसापूर्वी केली असेल कदाचित.
चार पाच दिवस झाले सर.
हां, लगेच तिथं रिझल्ट यायला चालू झाला की बगलेमधून लगेच फुलांचे मनी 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 निघालेले आहेत, मकर निघालेले आहेत त्याचे.
निघाले दुसऱ्या पर्यंत निघाले पाहिजे. हां निघाले,
त्यामुळे ते ते महत्त्वाचं आहे. ह्या गोष्टी केल्या ना, त्यामुळे त्यांचा ॲप्रिशिएट करतो मी की प्लॉट खूप चांगला आहे आणि चांगलं उत्पन्न देखील यांना मिळू शकणार आहे. आजचे बाजारभावाचे आपण काही विचार करायला गरज नाही, खूप आजचे बाजारभाव आहेत. तर आजचा बाजारभाव एक डिसेंबरचा जो बाजारभाव सर्वांना माहीत असेल, शेकडोमध्ये बाजारभाव आहे. हा बाजारभाव आपल्याला मिळेल ना मिळेल काही हरकत नाही, पण एक बारा पंधरा मार्चपर्यंत रेट बरा असतो, चांगला असतो.
गॅरंटी नाही.
तीस चाळीस पन्नास वीस, जास्तीत कमी रेट वीस, रेट वीस तोपर्यंत आपले चांगला तोडे निघतील. एवढी शाश्वत देतो. दर चार दिवसाला मला फोन करणार आहात, चार पाच दिवस, एक दिवस तिकडे तिकडे, चार पाच दिवसाला मला फोन करायचा आणि तिथं आपण पुढचे दहा दिवसाचं शेड्यूल बनवायचं, ते तुम्हाला सांगेल तेच करायचं.
हो तर चार दिवसाला, चार पाच दिवसाला फोन. हो हा जे सांग तुम्ही सांगा तेच मार्गदर्शन खाली तेच करू.
हां, झाडाची पानं पिवळी पडलीत, येणाऱ्या जाणारे लोक म्हणतायत याला शेवगा जमला नाही, कशाला लावला, हे लोकांनी सांगितलं ऐकायचं नाही आणि गुपचूप माझ्या गुपचूप पाणी द्यायचं नाही झाडांना, सांगतो तुम्हाला.
लक्ष द्यायचं नाही त्यांच्यावर. नाही नाही गुपचूप तर द्यायचं नाही पाणी.
ताण देऊ द्या. मी मी मागच्याही प्लॉटमध्ये सांगितलं, कोणाच्या प्लॉटमध्ये होतो मला माहीत नाही.
तुम्ही जसं सांगा तसं त्याला काय अडचण नाही.
हां, यांच्या कुठं होती प्लॉट, त्यांना सांगितलं एक झाड जरी मेलं तरी माझी जबाबदारी राहिली.
तुम्ही ये गाव ये गावाला कुठे गेलते?
हां, माझ्यावर गुन्हा दाखल करा. झाड झाड मरत नसतो, झाड मरत नाही, पाने पिवळे पडू द्यात. पाने पिवळे त्यामुळे पडतात कारण झाडाचं लक्ष, ही झाडाची गर्भावस्था असते बाय the way, फुलं येणं, त्यातून शेंग तयार होणं, त्यामुळं गर्भावस्थामध्ये झाडाला ट्रेस बसणार आहे, थोडा ताण होणार आहे. जसं गर्भवती स्त्रीला कंबर दुखणे, पोट दुखणे, उलट्या येणे, मळमळ होणे, अन्न न जाणे, ह्या गोष्टी होतात, तसं झाडाला सुद्धा होत असतं. त्यामुळे झाडाचं पाने पिवळी पडणे ह्या गोष्टी साहजिक आहेत शेवग्या झाडामध्ये. त्यामुळं झाडांचं लक्ष फुलं काढणे, फुलातून शेंग तयार करणे याकडे लक्ष असतं.
शेंग तयार करणं.
त्यामुळं अन्नद्रव्याचा सुद्धा फ्लो त्याकडे जास्त जाईल असं जातो. त्यामुळं पानं पिवळी पडतात. पानं पिवळी पडू द्या, पानांकडे लक्ष देऊ नका. आणि तुम्हाला जर पानं हिरवीगार पाहिजे असतील, मी तुम्हाला देतो शंभर टक्के पानं हिरवीगार देतो करून, मला फुलं आणि शेंगा मागू नका, <laughs> त्याच्याबद्दल बोलू नका सर, त्यातूनच पैसे भेटणार आहेत.
पाणी द्यायला नाही नाही, मेन म्हणजे फुलांनी शेंगाचं काय ते लागतं. हां,
आपण पानांची शेती करत नाही, पालाची शेती करत नाही, शेंगाची शेती करतो.
पालाच्या शेंगा चालू आहे आपलं,
त्यामुळे पानांकडे लक्ष देऊ नका, देऊच नका अजिबात. पिवळी पडू द्यात, हो म्हणा आम्ही <laughs> येलो कलर मारलाय वर झाला, पिवळा कलर मारलाय वर, काय बोलणार लोकांना, लोकांचं ऐकू नका.
जमत नाही आम्हाला. नाही लोक
आणि तेच लोक तुम्हाला चांगलं म्हणणार जेव्हा शेंगा लटकताना दिसतील ना, आणि जेव्हा तुमच्या फांद्या तुटतील शेंगा लागून, तेव्हा लोक म्हणतील अरे यार मजा आ गया अभी.
लटकन तेव्हा तेच म्हणते फार बोजा लागला शेंगा फांद्यातून तरी.
हा ओके, अजून काय प्रश्न आहे सर?
नाही आता सरला प्रश्न नाही आहे, पण आज सरला मी बरेच दोन चार दिवसांनी फोन करतोय. सर म्हणते आज येतो उद्या येतो आज येतो. नेमकं त्यांनी एक दिवस सांगितलं मला रविवार येणार आहे मी. सरला आज संध्याकाळ झाली, म्हणलं सर आज येतच नाही आपल्या प्लॉटवर.
सरांनी थर्ड मारला.
सरांनी थड मारला, लास्टपर्यंत असे आले तसे आले, म्हणलं येतच नाही.
<laughs>
पण मग अचानक त्यांना साडेतीन वाजता फोन आला मला, कारण मी येतो म्हणे संध्याकाळ, गाडी भेटली एक जोडदार त्यांच्या आल्या. मग ते आता संध्याकाळी पाच साडेपाच वाजता आले, थोडं मार्गदर्शन दिलं सरांनी मला आणि तुम्हाला फुलं त्यास दिले. तर आज बोललेच म्हणे चार दिवसाला पाच दिवसाला फोन करा जा आणि पुढलं शेड्यूल मी द्या जाईल. तर ठीक आहे, धन्यवाद सर, आले प्लॉटला व्हिजिट दिला, धन्यवाद सर, धन्यवाद.
खूप धन्यवाद, खूप धन्यवाद सर, खूप धन्यवाद, खूप धन्यवाद, thank you.